नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना दीपावलीच्या सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज महालक्ष्मी पूजन, तर लक्ष्मीपूजनाची माता लक्ष्मीला एकच विनंती, एकच कृपा असू द्या आमच्यावर की जेवढे आमचे सबस्क्रायबर असतील किंवा आमचे मित्रमंडळी असतील किंवा नातेवाईक असतील, यांना सर्वांना हे वर्षे सुख समृद्धी आनंदाचं भरभराटीचं धनलाभ हो, असं त्यांना जेवढी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा चांगलं यश मिळो, हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर मित्रांनो, दीपावलीच्या माझ्याकडून व माझ्या गोड परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपली दीपावली ही दीपावली असो दसरा असो, आपलं शेतामध्ये शेतकऱ्याचं काम चालूच असतं. आपला दीपावली दसरा ह्या मुख्य जे आपले साथीदार आहेत, मुख्य प्राणी समजा असतात, त्यांच्यासोबतच आपला दीपावली दसरा हा सण साजरा करत असतो आपण. कारण की यांना आपण सण घरी साजरा करायचं आणि याला उपाशी ठेवायचं हे म्हणजे आपल्याला योग्य नाही वाटत. त्याच्यामुळं सकाळीच आलेलो आहे आणि आपल्या काल एका सोयीनं तीन शेळ्या वेलेल्या आहेत मित्रांनो काल दिवसभरामध्ये. तर एका शेळीनं दोन पा एक पाट बोकड दिली हिनं, हिनं एकच पाट दिली यावेळेस. आणि परत ती लाल शेळी, तर त्या लाल शेळीनं आपल्या फक्त एकच बोकड दिलेलं आहे यावेळेस. जाऊ दे जे असं ते, आता कसं आहे परिस्थिती चारण्याची, याचे थोडं नियोजन चुकलेलं होतं यावर्षी, त्याच्यामुळं कमी जास्त झालेलं आहे. तर मित्रांनो, दीप तुमची दीपावली कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. दीपावलीच्या चांगल्या आनंदात दीपावली करा, कारण शेतकऱ्याची दीपावली ही मला माहीत आहे परिस्थिती काहींची बिकट असते अडीअडचणीमुळं. आज माझाच विषय जर म्हणलं तर खूप अडचणीत दीपावली आहे. पण चला, कधी पण आनंदात राहायचं, असू द्या अडचणी आयुष्यामध्ये सुखदुःख संकट चालूच असतात, पण त्याला सामोरं जाऊन आपल्याला पूर्ण सणवार हे क्लिअर करावं लागत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो, हार नाही मानायची आयुष्यामध्ये, कधी न कधी आपलं यश शंभर टक्के येत असतं, फक्त प्रयत्न चालू ठेवायचे.
आज टोटल चार शेळ्या आपल्याला वेलेल्या आहेत मित्रांनो. चार शेळ्यामधून दोन शेळ्यांना दोनच बकरी दिली, एकाना एक पाट दिली, ही जी हिनं पाट दिली आणि हिनं पाट बोकड दिलं. परत दुसऱ्या दोन होती, एकीनं पाट बोकड दिली आणि परत एकीनं बोकड दिला. अशा आपल्या टोटल चाळीस चारी पण शेळ्या या दोन दिवसामध्ये वेलेल्या आहेत. तर परत एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा शेतामध्ये बसलेलो आहे आता आणि आता शेळ्या सोडायच्या चाराला. तर चला मित्रांनो, आजचा विषय इथपर्यंतच. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.